जय भीम, जय संविधान. आजच्या या अण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीच्या अनुषंगाने जमलेले इथे सर्व मातंग समाज, सर्व बंधू भगिनी, आजच्या या कार्यक्रमाच्या अनुषंगाने आपल्या देवठाणा येथील जमलेले सर्व ग्रामस्थ, आजच्या या कार्यक्रमाचे अध्यक्ष माननीय भागवतरावजी डोंगरे साहेब, कार्यक्रमाचे उद्घाटक आत्मारामजी गायकवाड सर, प्रमुख प्रवक्ता म्हणून मला घोषित केलेलं आहे, परंतु आता बोलण्यासारखं काही राहिलं नाही, तरी पण कार्यक्रमाचे प्रमुख वक्ते म्हणून मी Jagdish Manwatkar आणि सर्व सन्माननीय मंडळी, त्यामध्ये आता कार्यक्रमाला वेळ होत आहे, त्यामुळे मी सर्वांचं नाव घेऊ इच्छित नाही, तरी सर्व सन्मानित मंडळी, स्टेजवरचे सर्व सन्माननीय पाहुणे आणि माझ्या देवठाणा येथील सर्व आया बहिणींनो, मातांनो, भगिनींनो, अण्णाभाऊ साठे यांच्या या 104व्या जयंतीच्या अनुषंगाने आपण सर्व जमलेले आहोत. तर सर्वप्रथम मी तुम्हाला, मला एक कौतुक वाटते की आपल्या या देवठाण्यामध्ये बराचसा बौद्ध समाज, मातंग समाज हा संघटित झालेला आहे. तर मी सर्वप्रथम आपल्या या समितीच्या जे युवक आहेत यांचं टाळ्या वाजवून आपण स्वागत करावं की एवढ्या मोठ्या प्रमाणात मातंग आणि बौद्ध समाज हा एकत्र जमलेला आहे, ही खूप मोठी चांगली गोष्ट आहे. मी एक म्हणू इच्छितो की अगर ताजमहल अगर प्यार की निशानी है, अगर ताजमहल अगर प्यार की निशानी है, मगर भीमा कोरेगाव मेरे बाप की निशानी है, भीमा कोरेगाव मेरे बाप की निशानी है. कारण या भीमा कोरेगावमध्ये महार समाजासोबत मातंग समाज सुद्धा त्या ठिकाणी स्वाभिमानासाठी लढलेला आहे, हे आपण लक्षात ठेवलं पाहिजे. आजच्या या जयंतीच्या अनुषंगाने अण्णाभाऊ साठे यांच्या जीवनावर आधारित असलेल्या या प्रमुख प्रवक्त्यामध्ये माझं नाव आहे, त्यामुळे मी तुम्हाला अण्णाभाऊ साठे यांच्याबद्दल थोडं सांगत आहे, तरी तुम्ही ते ऐकावं असं तुम्हाला विनंती करतो. स्वराज्याचे आराध्यदैवत छत्रपती शिवाजी महाराज, तुम्हाला आम्हाला शिक्षणाची संधी मिळवून देणारे असे महात्मा ज्योतिबा फुले, सावित्रीबाई फुले, बहुजनांना शिक्षण मिळावं यासाठी अहोरात्र झटणारे आणि आपली नात महात्मा ज्योतिबा फुले यांच्या शाळेमध्ये नेणारे असे लहुजी वस्ताद साळवे, मांगा महारांना कोल्हापूर संस्थांमध्ये आरक्षण देणारे, सर्वप्रथम आरक्षण देणारे असे राजर्षी शाहू महाराज, बाबासाहेब आंबेडकर, संविधान निर्माते बाबासाहेब आंबेडकर, कर्मयोगी गाडगे महाराज, आणि नरेंद्रजी दाभोळकर साहेब, मांगाचा मातंग करणारे असे बाबासाहेब गोखले साहेब, मधुकररावजी कांबळे साहेब आणि माझे वडील लक्ष्मणरावजी मानवतकर, माझे वडील यांना प्रथमतः मी त्रिवार अभिवादन करतो आणि त्यांच्या चरणी वंदना करतो. अण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीच्या अनुषंगाने आपण आज इथे जमलेलो आहोत. परंतु मला एक सूर्यकांत डोळसे, पाटोळा, बीड हे एक खूप मोठे कवी आहेत, यांची एक कविता आठवते. ती कविता अशी आहे, साहित्याच्या समीक्षेने नको त्याचा बाऊ केला. कविता काळजीपूर्वक ऐका. साहित्याच्या समीक्षेने नको त्याचा बाऊ केला, होईल तेवढा खुजा माझा अण्णाभाऊ केला. साऱ्या जगाला कळला पण त्यांना कळला नाही, साऱ्या जगांना कळला पण त्यांना कळला नाही. कोंबडे गप्पगार बसले पण सूर्योदय टळला नाही. सारे षडयंत्र उमगले कशाला आणू बोलणी आव, सारे षडयंत्र उमगले कशाला आणू बोलूनी आव. लोकशाहीरच गाऊन गेलाय जग बदलून घालूनी घाव, लोकशाहीरच गाऊन गेलाय जग बदल घालूनी घाव. अतिशय उर्मट अशी, अतिशय छान अशी कविता आहे. मी तुम्हाला सांगू इच्छितो, साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे यांचा जन्म कसा झाला, काय झाला, या सर्व लहान बाळांनी सुद्धा सांगितलेलं आहे. वाटेगाव, सांगली जिल्ह्यातले एक वाटेगाव गाव आहे, वाळवा तालुका आहे. त्या ठिकाणी 1 ऑगस्ट 1920 रोजी साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे यांचा जन्म झाला. जेव्हा साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे यांचा जन्म झाला तेव्हा अण्णाभाऊ साठे म्हणजे अण्णाभाऊ साठे यांचे जे वडील भाऊरावजी साठे यांच्या घरात अतिशय गरिबी होती. गरिबी असल्यामुळं अण्णाभाऊ साठे यांचं जे पोषण होतं ते चांगलं होत नव्हतं. परंतु तेवढ्या फकीरा नावाचा क्रांतिकारी घोड्यावर टाप घेऊन तिथे गेला आणि फकीरा नावाच्या क्रांतिकारकाने घोड्याच्या टापाने आवाज दिला आणि दरवाजा ठोठावला. तेव्हा आतून आवाज आला, कायजी. तेव्हा फकीरांनी म्हणला, मी फकीराजी, इंग्रजांचा हा खजिना लुटून आलेला आहे, मला भाऊरावला भेटायचं आहे. परंतु भाऊराव म्हणजे तुकाराम अण्णा भाऊराव साठे म्हणजे अण्णाभाऊ साठे यांचे वडील बाहेर गेले होते. तेव्हा तिथलच्या त्यांच्या आईने सांगितलं की बाळाला बाळगुटी पाजण्यास सुद्धा माझ्याकडे पैसा नाही आहे. तेव्हा क्रांतिकारी फकीरा यांनी खजिनाचा एक मूठ खजिना घेतला आणि त्या वाळूबाईच्या पदरात टाकला आणि म्हणाला, ही स्वातंत्र्याच्या खजिन्यातून लुटलेली ही खजिना आहे, ही खजिन्याची बाळगुटी पाज आणि हा मुलगा नक्कीच क्रांतिकारी होईल. अशा प्रकारची क्रांतिकारी रचना फकीरा यांनी दिलेली आहे. तुम्हाला सांगू इच्छितो की फकीरा जे होते हे अण्णाभाऊ साठे यांचे मामा आहेत. फकीरा हे अण्णाभाऊ साठे यांचे मामा आहेत. हेच क्रांतिकारी खजिन्याची बाळगुटी पिऊन अण्णाभाऊ साठे क्रांतिकारक झाले.
अण्णाभाऊ साठे पुढं शाळा शिकण्यासाठी गेले. आता इथलच्या एका लहानग्यांनी सांगितलं की अण्णाभाऊ साठे शाळा शिकण्यासाठी गेले, परंतु इथलची मनुवादी व्यवस्था, इथलची भटशाही व्यवस्था ही अण्णाभाऊ साठे यांना शिकू देत नव्हती. वयाच्या 14व्या वर्षी अण्णाभाऊ साठे यांचं शाळेमध्ये नाव गेलं, ही खूप मोठी खेदाची गोष्ट आहे. म्हणजे शिक्षण व्यवस्था विरुद्ध, सर्व समाज विरुद्ध, सर्व इथलची मनुवादी व्यवस्था विरुद्ध, परंतु अण्णाभाऊ साठे यांचं जे नाव आहे ते 14व्या वर्षी शाळेमध्ये पडलं. वयाच्या 14व्या वर्षी वयानं सुद्धा मोठे होते, परंतु प्राथमिक शिक्षणासाठी अण्णाभाऊ साठे यांचं जेव्हा नाव दिलं गेलं तेव्हा तिथलच्या कुलकर्णी मास्तरना सांगितलं की तू मांग आहे म्हणून त्या वेगळ्या लाईनीत बस.